नमस्कार, आज बनवणार आहे मटण थाळी, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ बघा. एक सिक्रेट हे टाकणार आहे मी, त्याच्यामध्ये वस्तू ॲड करणार आहे, त्याच्यामुळे मटणची भाजी एकदम टेस्टी बनते. इथे मी खोबरं चिरून घेतले आणि ते आता मी तेल टाकून परतून घेतले लालसर रंगावरती. इकडे मी कांदा टाकला आहे. आता कांदा पण छान परतून घ्यायचा आहे आपल्याला लालसर. इथे आलं लसूण घेतले. इथे आता मी कुकरमध्ये जिरी आणि कांदा टाकून थोडंसं परतून घेणार आहे लालसर. जास्त आपल्याला काळा नाही करायचा कांदा किंवा जास्त लाल पण नाही करायचा, थोडासा रंग बदलेपर्यंतच आपल्याला परतून घ्यायचा आहे कांदा. त्याच्यानंतर हिंग टाकला आहे. एकटीनेच व्हिडिओ काढते त्याच्यामुळे थोडं असं होतं आहे. ते मीठ टाकलं आहे आणि आता हळद. त्याच्यामध्ये आता स्वच्छ पाण्याने मटण धुवून घेतले आणि ते टाकते मी. हे कांदा परतोच तोपर्यंत बाजूला पाणी उकळायला ठेवायचं, म्हणजे वेळ वाचतो. आणि उकळलेलंच पाणी टाकायचं म्हणजे पटकन उकळी येते. तर छान आपल्याला इथे परतून घ्यायचं आहे. कोणी कोणी पातेल्यात असं पण शिजून घेतं, पण त्याला खूप जास्त वेळ लागतो, त्याच्यामुळे कुकरमध्ये टाकल्यावर पटकन होतं. आणि ह्याच्या आपल्याला 4-5 शिट्ट्या घ्यायच्या आहे. इथे पाणी गरम झालं आहे, आता ते गरम पाणी मी उकळलेलं ह्याच्यामध्ये टाकते. आता थोडंसं उकळी यायला लागली की त्याला झाकण लावून 4-5 शिट्ट्या घ्यायच्या. ते झाल्यानंतर आता इकडे बाजूला मी फ्राय करते मटण फ्राय. ते कढई ठेवली, तेल टाकले. तेल थोडं जास्त टाकायचं, कारण आपण जेव्हा नॉनव्हेज करतो तेव्हा तेलाचं प्रमाण जरा जास्त ठेवायचं, मगच ते टेस्टी होतं. इथे घरात जो मसाला आपण बनवतो साठवणीचा तो टाकला आहे मी. त्याच्यानंतर हळद टाकली आणि मटण मसाला.
इथे जिरी मोहरी काही टाकायचं नाही, ते टसटस लागतं. डायरेक्ट तेल गरम झाल्यावर मसाले टाकायचे आणि छान परतून घ्यायचं. त्याच्यामध्ये आपण वाटण जे बारीक करून घेतले मिक्सरला ते टाकायचं. मगाशी दाखवलं मी ते खोबरं, आलं, लसूण, कांदा. आणि त्याच्यामध्येच वाटताना आपल्याला पांढरे तीळ टाकायचे आहे. ते थोडं माझ्याकडनं मिस झालं ते दाखवायला, कारण आता सुट्टी लागली आहे त्याच्यामुळे मुलांनी फोन घेतला होता माझा, त्याच्यामुळे मला ते दाखवता नाही आलं. पण पांढरे तीळ आपल्याला थोडे भाजून त्याच्यामध्ये वाटून घ्यायचं आहे. वाटणामध्ये हेच सिक्रेट सांगायचं होतं. त्याच्यानंतर इथे शिजलेलं मटण टाकायचं आणि थोडंसं सूप टाकायचं आणि ते आपल्याला परतून घ्यायचं आणि थोडी वाफ द्यायची 5 मिनटं. त्यानंतर इथे कोथिंबीर टाकली आहे. त्याला झाकण ठेवून बाजूला ठेवून द्यायचं 5 मिनटासाठी. वाफ द्यायची फक्त, कारण ते शिजलेलंच आहे. ते झालं आता फ्राय तयार. आता इथे मी पातेलं ठेवलं आहे, आपल्याला रस्सा बनवायचा आहे. तेल टाकून घेतले. गावाकडची पद्धत आहे, एकदा करून बघा या पद्धतीने. ते मसाले घेतलेत मी, घरातला मसाला आहे, धना पावडर, कांदा मसाला, हळद आणि मटण मसाला, एवढेच मसाले टाकायचे आहे, जास्त काही टाकायची गरज नाही. जास्त मसाले टाकलं तर मग त्याची ओरिजिनल चव बाजूलाच राहते आणि फक्त मसालाच लागतो, म्हणजे मसाल्याचीच टेस्ट येते भाजीला. त्याच्यामुळे एवढेच मसाले टाकायचे. काही काही लोकं टाकतात गोडा मसाला, संडे मसाला, एव्हरेस्टचं बरेच प्रकार असतात, पण एवढे काही टाकायची गरज नाही. ह्याच्यात पण आता आपल्याला वाटलेलं वाटण जे आहे ते टाकायचं आहे.
हे आता आपल्याला छान परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत, म्हणजे भाजीला चांगला लाल कलर येतो. मीठ टाकून घ्यायचं आहे, अंदाजे टाकायचे मीठ टाकायचे अंदाजे, कारण मगाशी आपण शिजताना मीठ टाकलेलं असतं, त्याच्यामुळे इथं जरा बेतानेच मीठ वापरायचं आहे. आता हे शिजलेलं मटण आणि सूप ह्याच्यासहित आपल्याला पातेल्यात टाकायचं आहे. आता टाकल्यावरच दाखवते, कारण एका हातात मोबाईल आहे त्याच्यामुळे दाखवता येत नाही एवढं. चांगलं परतून झालेलं आहे. आता इथे मी सगळं कुकरमधलं सूप आणि ते मटण टाकून घेतले. अंदाजानुसार पाणी ओतायचं आहे. इथे तयार झाली आता ही पण भाजी. चांगलं उकळून द्यायचं आहे आपल्याला हे 15-20 मिनटं तरी. इथे झालं आहे आता. आता मी भाकरी करून घेणार आहे आणि भात तर झालेलाच आहे. इथे थाळी तयार झाली आपल्याला. कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.